ची आज संवाद यात्रा इथं आज परभणीमध्ये आगमन झालेलं आहे. त्या संवाद यात्रेचं स्वागत परभणीतील भटक्या विमुक्तांच्या वतीनं, सर्व भटक्या विमुक्तातील ज्या तत्सम जाती आहेत त्यांच्या वतीनं करण्यात आलं. तर या भटक्या विमुक्तांच्या संवाद यात्रेमध्ये महाराष्ट्रभरातल्या शंभर भटक्या विमुक्तांच्या संघटना आहेत. कोणत्याही राजकीय पक्ष या संवाद यात्रेमध्ये सहभागी नाही. भटक्या विमुक्तांच्या जे जीवनातील प्रश्न आहेत, जे जीवनाचे प्रश्न आहेत, त्या संदर्भामध्ये आजची संवाद यात्रा इथं परभणीमध्ये आलेली आहे. आपण पाहतोय महा देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे झालं, महाराष्ट्राला सुद्धा स्वातंत्र्य मिळून जवळपास तेवढाच वर्ष झालेलं आहे. या सर्वाचा एक जर आपण भाग बघितला तर या स्वातंत्र्यामध्ये सुद्धा या भटक्या विमुक्तांना कायम पारतंत्र्यामध्ये जगण्याचा प्रश्न निर्माण झालेले आहेत. एकतर आम्हाला स्वातंत्र्य मिळालं एकतीस ऑगस्ट एकोणीसशे पं बावन्नला आणि त्यानंतर जी आमची परवड चालू आहे ती आजपर्यंत चालू आहे. कोणकोणत्याही प्रकारचे महामंडळाला फंड मिळत नाहीत. भटक्या विमुक्तांच्या ज्या समस्या आहेत, साध्या साध्या जातीच्या प्रमाणपत्रासाठी सुद्धा आम्हाला चप्पल घासेपर्यंत हेलपाटे मारावं लागतात. मग प्रशासन काय करतंय? भटक्या विमुक्तांच्या नावावर फक्त शासन घोषणा करतंय, पण ज्यावेळेस काही द्यायची वेळ येते त्यावेळेस आम्हाला ती निरंक असा त्याचा अहवाल असतो. भटक्या विमुक्तांसाठी महामंडळ फक्त नावाला आहे, मंत्रालय फक्त नावाला आहे आणि त्या माध्यमातून भटक्या विमुक्तांना कोणत्याही प्रकारची फंडिंग दिल्या जात नाही. एकतर शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, या सगळ्या बाबीचा अभाव हा भटक्या विमुक्तांच्या जातीमध्ये आहे. तुम्ही पाहत असाल की पूर्ण भ- महाराष्ट्रामध्ये सात कोटी भटके विमुक्त आहेत मागच्या जनगणनेनुसार. आज जर आपण ती जनगणना केली तर त्याचा आकडा हा जास्तीचा वाढून येईल, कारण की कोणत्याही प्रकारचं सामाजिक काम जर आम्हाला करायचं असेल तर आजचे तुम्ही बघितलं असेल मताच्या राजकारणामध्ये डोके मोजले जातात. सात कोटी समाज हा वाऱ्यावर सोडण्याचा प्रकार या राजकीय आणि प्रशासनाच्या माध्यमातून झालेला आहे. या सगळ्या गोष्टीला आवाज उठवण्यासाठी आज ही भटक्या विमुक्तांची संवाद यात्रा महाराष्ट्रभर आहे. त्याचीच एक भाग म्हणून आज रोजी परभणीमध्ये ही भटक्या विमुक्तांची संवाद यात्रा आलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.